रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. वाल्मिक कराड संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. खंडणी प्रकरणात अडथळा निर्माण केल्यानं सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्याची माहिती सीआयडीच्या आरोपपत्रात समोर आली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आरोपपत्रातून अनेक मोठे खुलासे झालेत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या 48 तासांपूर्वी वाल्मिक कराडनं जो आडवा येईल त्याला आडवा करा अशा स्पष्ट सूचना दिल्याचं समोर आलंय. शहरातील दहशत कायम ठेवण्यासाठी ही हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. खंडणी अॅट्रॉसिटी हत्यात हे तिन्ही प्रकरण एकत्रित केले असून तिन्ही प्रकरण एकाच कारणातून घडल्याचा आरोप ही दोषारोप पत्रात करण्यात आलाय. कट कुठे रचला याची माहिती आणि पुरावे सीआयडीच्या हातात आहेत असंही दोषारोप पत्रात उल्लेख आहे. दरम्यान 1 नंबरचा आरोपी वाल्मिक कराड, 2 नंबर विष्णू चाटे, 3 नंबर सुदर्शन घुले, 4 नंबर प्रतीक घुले, 5 नंबर जयराम चाटे, 6 नंबर सुधीर सांगळे, 7 नंबर सिद्धार्थ सोनवणे आणि 8वा नंबर कृष्णा आंधळेचा आहे. वाल्मिक कराड याला सुदर्शन घुलेनं 7 डिसेंबरला कॉल केला होता. यामध्ये वाल्मिकनं स्पष्ट म्हटलंय, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंही होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा. विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलवर सर्व साथीदारांची भेट झाली होती. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा निरोप विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला दिला होता, असा उल्लेखही दोषारोप पत्रात करण्यात आलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी दोषारोप पत्रातून हत्येचा उलगडा झालाय. संतोष देशमुख यांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली असून वाल्मिक कराड हाच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे असा उल्लेख या दोषारोप पत्रातून करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.